मुलांसाठी एखादा पदार्थ तयार करत असाल तर त्याची तयारी तुम्ही तीस टक्के तर आपल्या मुलांकडून करून करून घेत जावा, म्हणजे त्या मुलांना त्याची चव पण लागते आणि त्याच्यामागं काय कष्ट असतं ते सुद्धा कळतं. तर माझ्या मुलगीला पाहिजे तो मोमोज आणि सर्व तयारी ही दिसते ती तिनेच केली आहे, त्यातलं थोडंफार मी केले, नाहीतर सर्व शंभर टक्के म्हटलं तिनं सत्तर टक्के इथं सोलून ठेवलं आहे. आणि चला सुरुवात करूया. आपण मोमोज तयार करणार आहोत प्युअर असं व्हेजिटेबल मोमोज कशा पद्धतीनं केलं तर शेगडीवर ठेवलं आहे पातेलं, पातेल्यामध्ये पाणी घातलं आहे आणि टमाटर. पहिल्यांदा आपण करणार आहोत मोमोची जी चटणी असते ती ती तर ही चटणी मी भरपूर करत आहे, कारण की स्टोअर करून ठेवली तरीसुद्धा चालते आणि टेस्टी पण होते. तर ए टू झेड हे व्हेजिटेबलपासून तयार झालेले हे मोमोज कशा पद्धतीनं केलं आहे आपण घरच्या घरी तेच बघणार आहोत. तर ह्या पातेल्यामध्ये पाणी जरा जास्त झाल्यानंतर पाणी काढलं आणि टमाटर घातले होते, मिरची, बेडगी मिरची, लसूण आणि आलं भरपूर प्रमाणामध्ये वापरून एक वीस मिनटं हे शिजवण्यासाठी ठेवलं आहे शेगडीवर. हे आहे कॉर्नफ्लॉवरचं दोन चमचे पीठ, त्यामध्ये घातले आहे पाणी आणि पाणी घालून ह्याची स्लरी स्लरी एकदम पातळ करून घ्यायची. ह्याचा उपयोग आपण थोड्या वेळानं करणार आहोत ते सांगते तुम्हाला. तर तुम्हाला व्हेजिटेबलचं म्हणलंच आहे, तर हे आहे आपले हिरवे मटार आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेणार आहे. तर ह्या पिठामध्ये घालण्यासाठी मैद्यामध्ये जे मोमोजचं वरचं कवर असतं, पीठ असतं, कणिक असते, त्यामध्ये हे ह्याचासुद्धा मी मटरचा उपयोग करणार आहे. म्हणून म्हटलं ए टू झेड हे व्हेजिटेबलचा उपयोग करून मी मोमोज तयार करणार आहे ही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेतले आहे मटर, अगदी थोडंसं पाणी घालून. तर त्या मैद्यामध्ये घातलं आहे चवीपुरतं मीठ. तर विसरलेच मी, तर ही स्लरी घालायची विसरली. तर वीस मिनटं हे सर्व टमाटर, बेडगी मिरची, लसूण आणि त्यामध्ये मीठसुद्धा घातलं होतं मी. आणि ही स्लरी घालून एक पाच मिनटं हे उकळून द्यायचं. बघा कन्सिस्टन्सी एकदम घटसर झाली आहे आणि घरच्या घरी मोमोची चटणी तयार होते आणि ती टेस्टी पण लागते बरं का. तर बघा ते शिजण्यासाठी पाच दहा मिनिटासाठी टाकलं आहे आणि ह्या पिठामध्ये मीठ घालून थोडंसं कालवा कालवी करून मटर म आपण मिक्सरमध्ये जे बारीक करून घेतलं आहे ते घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं. तर मोमोज आपण करणार आहोत अगदी युनिक, टेस्टी आणि झटपट. तर माझ्या मुलगीनं तर पटपट काम केलं होतं, त्यामुळे मला जास्त इथं कष्ट करावे लागले नाहीत. कोथिंबीर चिरणं, कांदा, सर्व भाज्या ज्या चिरल्या ते तिनं चिरल्या आहेत. लहान असले तर तिला कामाची सवय आहे, तर तिच्याकडूनच बऱ्यापैकी मी काम करून घेत असते, भाज्या कट करणे वगैरे. तर कणिक मळून झाली आहे, थोडं अगदी पाणी वापरून मी कणिक मळून घेतले. दिसताना सुद्धा पीठ खूप छान हिरवं दिसतं, वरचं आहे ती कवर हिरवं आणि आतली भाजी लाल अशी मस्त झालती की तुम्हाला एका थेलासुद्धा किंवा गाड्यासुद्धा मिळणार नाही एवढी टेस्टी मोमोज. तर चला आपले हे शेज आपली मोमोजची चटणी बाजूला ठेवली आहे पाच मिनटं शिजवून आपण. आणि आता भाजी करायला घेऊया. शिगडून ठेवली आहे कढई, कढईमध्ये घातलं आहे तेल आणि पहिल्यांदा आपण पेस्ट करून घेतली आहे मिरची आणि आलं लसूण. हे जे पेस्ट मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर हे घालून घ्यायचं.
ही पेस्ट आणि दोन ते तीन मिनटं हे भाजून घ्यायचं. तर हे आहे गाजर किसून घेतलं आहे एक, दोन मीडियम साईजचे कांदेसुद्धा कट करून घेतले, कांद्याची पात, कोबी किसून घेतला आहे आणि हे बीट. तर बीटामुळं ह्या मोमोजचं आहे आतलं सारण आहे लाल भडक झालतं आणि विशेष म्हणजे बीट हे पौष्टिक आहे, त्या वाटे का असताना मुलांच्या पोटामध्ये काहीतरी पौष्टिक पदार्थ जातो आणि आपल्यालासुद्धा चांगलंच आहे. तर बघा आपण हे मोमोजची जी भाजी असते ती तयार करत आहोत. तर ही काळी मिरी पावडर आहे. तर तुमच्याकडे आणि कोणत्या भाज्या असतील, शिमला मिरची किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्या भाज्या असतील ते तुम्ही ह्यामध्ये घातल्या तरीसुद्धा चालतात. काळी मिरी घातली आहे आणि थोडंसं एक पाच ते दहा मिनटं भाजल्यानंतरच ह्यामध्ये मीठ घालायचं, अगोदर घालू नका तर जास्त पाणी सुटतं. एक एक ठिकाणी काय केल्या जातात, भाज्या चिरल्या जातात आणि नंतर त्या भाज्यातलं पाणी काढलं जातं, तर मग तो चोथा कशाला खायचा मोमोजमधला. त्यापेक्षा ह्या भाज्या चिरून अशाच चांगल्या मोठा गॅस करून ह्याचं पाणी आटवा आणि ही भाज्या अशाच प्रकारे तयार करा. तर त्यामध्ये आपण व्हिनेगर घातलं आहे आणि हे आहे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा, हे आहे कॉर्नफ्लॉवरचं एक चमचा पीठ घेतलं होतं, त्यामध्ये पाणी घालून हे पातळ करून घेतलं आहे आणि हे पाणी मी घातलं आहे ह्या भाजीमध्ये. तर एक दहा ते पंधरा मिनटं भाजी करण्यासाठी लागलं. चांगलं मोठा गॅस आचवर हे सगळं भाजून घेतलं, पाणी आटवून घेतलं. आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालण्याचं कारण म्हणजे ही भाजी सेट होते. जेव्हा आपण मोमोजमध्ये घालतो तर घटसर असा गोळा तयार होतो आणि भाजी सुटसुटीत होत नाही, एकदम परफेक्ट होते. तर ह्यावर घातले आहे थोडीशी कोथिंबीर. तर भाजी मस्त झाली ती तयार. तर आतली भाजी चांगली झाली की मोमोज चांगला होतो. आणि विशेष म्हणजे आपण पिठामध्ये मटरसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घातले आहेत. तर अनेक विशेष गोष्ट आहे आपण मोमोजमध्ये करत आहोत. तर तूप घेतलं आहे वाटीमध्ये आणि हे आहे आपलं आपण जे पिझ्झावर जे घालतो हर्ब्स ते, आणि आहे चिली फ्लेक्स. तर एक एक गोष्टींचं मला नाव माहीत नसतं, त्यामुळं प्लीज समजून घेत जावा. तर हे आहे चिली फ्लेक्स आणि हे दोन्हीही मिक्स करून तुपामध्ये घातलं आहे. ते नंतर तुम्हाला सांगते हे काय करायचं आपण. तर थोडंसं हे आपण मोमोची चटणीचं आहे ते सारण थंड झालं आहे आणि हे झालेलं थंड मिक्सरच्या जारमध्ये घालायचं. तर तुम्ही कलर येण्यासाठी कलरचा सुद्धा उपयोग, फूड कलरचा वापर केला तरी चालतो. गाड्यावर आपल्या क एकदम रेड कलरची चटणी मिळते. तर ही आहे लाल काश्मीर मिरची पावडर. तर बेडगी मिरची थोडीशी तिखट नसते, त्यामुळे मी इथं ह्या तिखटाचा वापर केला आहे चटणी तिखट होण्यासाठी. तर हे घालून आपण मिक्सरमध्ये एकदम मस्त अशी ही जी चटणी तयार करून घ्यायची, प्युरी करून घ्यायची आणि पातळ अशी चटणी तयार केली आहे. आता ही चटणी आपण आता फोडणी देणार आहोत. म्हणजे फोडणी म्हणजे तेलात थोडंसं गरम करणार, उकळी मारून घेणार आहोत पाच दहा मिनटं. तर कढई ठेवली आहे त्यासाठी आणि तेल घातलं एक दोन तीन चमचे.
तर ही आपली युनिक रेसिपी मोमोजची तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. खूप वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी केली आहे. नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी. तर कढई थोडीशी गरम झाल्यानंतर तेल घातलं होतं आपण दोन तीन चमचा आणि त्यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे चटणी ती घालून घेतली आहे आणि चांगली मस्त उकळून घ्यायची खळखळ खळखळ खळखळ. आणि ही चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी ह्यामध्ये घालायचं व्हिनेगर दोन चमचे, म्हणजे जास्त दिवस टिकते. आपण फ्रीजमध्येच ठेवतो तरीसुद्धा ह्यामध्ये व्हिने व्हिनेगर घाला. आणि ही आता चटणी उकळल्यानंतर थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवा फ्रीजमध्ये. तर थोडीच करणार असाल तरीसुद्धा चालते. आणि ही चटणी तुम्ही पिझ्झा बेसवर लावलं तरी चालतो पिझ्झा करताना. तर चटणी थंड होण्यासाठी ठेवली आहे. आपली मोमोची चटणी तयार झाली आहे मस्त अशी. आणि आता तयार करायला घेऊया मोमोज. तर पोळपाट लाटणं घेतलं आहे, सारणसुद्धा थंड झाले आपलं मोमोजचं म्हणजे भाजी, पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे शेगडीवर. आणि जे आपण मोदक जे ठेवणार आहोत त्यालासुद्धा आपण तेल लावलं आहे त्या भांड्याला, म्हणजे खाली मोमोज चिटकत नाहीत. तर तुम्ही मोमोज तुमच्या आवडीनुसार आकार दिले तरी चालतात. एक एक जण करंजासारखं देतात, जे मोमोज असतात परफेक्ट म्हणजे मोमोज जे रिअलमध्ये असतात त्या पद्धतीने आकार दिले तरी चालतात. तर अगदी आपला गणपती बाप्पाचा मोदक असतो त्या पद्धतीनंच मी इथं मोदक तयार करत आहे. तर आमची मुलं लुडबुड लुडबुड करत होते, तर इथंसुद्धा माझी मुलगी खूप मला मदत करत होती, गोळे करून देत होती कणकीचे. तर लागली होती मला मी पण करू काय, मी पण करू काय, तर एवढी पण मला मदत नको होती. <laughs> तर हे आता मोदक करून मी एका प्लेटमध्ये ठेवलं आहे. आणि पाणीसुद्धा उकळायला ठेवायचं जेव्हा आपण मोदक करायला ठेवतो तेव्हा, म्हणजे एकदम लो फ्लेम फ्लेमवर, म्हणजे आपलं मोदक तयार होतं, पाणीसुद्धा गरम होतं. तर ह्या मोदकचे आकार तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही केले तरी चालतात. आणि हे मोमोज मी एक एक गोळे करून लाटून हे करत आहे. तर एक एक ठिकाणी काय केले जाते, चपाती केली जाते आणि त्यावर ग्लास किंवा वाटी उठवून सुद्धा केली जातात. ती पण अगदी सोपी पद्धत आहे, पटपट होते. तर मी आपल्या अशा पद्धतीने करत आहे मोदक पद्धतीनं. तर इंग्लिशमध्ये मोदकला मोमोजच म्हणतात. तर मस्त अशी मोमो मोमोज झालते आणि लहान मुलांना केलते, त्यामुळे थोडेसे तिखट मी कमी केलं होतं. तिखट होण्यासाठी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट करून घातलं हे भाजताना मी. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना खाऊ घाला, आवडेल नक्की तुम मुलांना तुमच्या. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. तर हे मोठाच्या मोठा ढम्मूच्या ढम्मू मी मोदक केला आहे, कारण की थोडंसंच सारण राहिलं होतं म्हणजे, आणि कणिक पण थोडी राहिली होती. सगळ्या दोघांचं जजमेंट लावून मोठाच्या मोठा असा मोदक तयार केला.
आणि जागा पण थोडी शिल्लक होती, त्यामुळं असा मोदक घालून घेतला. आणि आता महत्त्वाची स्टेप बघा, जे आपण तुपामध्ये चिली फ्लेक्स आणि हर्ष घालून जे मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण आता ह्यावर लावून घ्यायचं. त्यामुळं मोदक जबरदस्त झालते. जरा वेगळी आणि युनिक रेसिपी आहे आणि ह्यामुळे तुपाचा स्वाद, आतली भाजी तिखट आणि कणकीमध्ये मटर, यामुळे इतकं छान मोदक झालतेत, मोमोज झालतेत. तर हे आता आपण मिश्रण लावून घ्यायचं ह्या मोदकवर. तर घरच्या घरी आपण तयार केली आहे मोमोची चटणी आणि सर्व हे साहित्य. चटणीसुद्धा छान जबरदस्त झालती. तर बघा पाणी गरम झालं आहे आणि हे आता भांडं शिस्तीत घालून घ्यायचं ह्या भांड्यामध्ये, म्हणजे हाताला भाजायचं शक्यता असते. तर वीस मिनिटासाठी मोठ्या आच करायची शेगडीची आणि वीस मिनिटासाठी हे शिजवून द्यायचं मोमोज हे मस्तपैकी. तर वीस मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून घेऊया. वीस मिनिटं झालेत आणि वीस मिनिटांमध्ये मोमोज हे शिजतातच मोठ्या फ्लेमवर. तर गॅसवर ठेवत असाल तर गॅसची फ्लेम मिडियम करूनच हे मोमोज शिजवा. तर मस्त असे चिकणे मो मोमोज दिसत होते आणि त्यावर घातली कोथिंबीर हिरवीगार. तर बघतानाच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर कमेंट करायला विसरू नका. तर कोथिंबीर घातली आहे आणि आपली होममेड मोमोज चटणी एका वाटीमध्ये काढून घेते, घेऊया खाण्यासाठी. आणि ही चटणी पण खूप छान झालती, नक्कीच ह्या पद्धतीने तयार करा. आणि ही चटणी तुम्ही पिझ्झा पिझ्झा जो सॉस असतो त्या पद्धतीनेच लागते, तो पिझ्झा बेसवर लावले तरी सुद्धा चालते. आणि गरमागरम मोमोज होते, हाताला चटके बसत होते तरीसुद्धा मी इथं ठेवत होते. तर माझ्या मुलगीला खायचे होते, कधी एकदा तयार होतात आणि कधी खातोय असं झालं. आणि आतलं मिश्रण पण किती छान लालभडक दिसत आहे बघा. बीट असल्यामुळं ह्याला छान रंग आला आहे आणि वरती आपण तूप लावलं होतं. गरमागरम मोमोज तयार आपले. आणि हे बघा मस्त असे. तर कशाला जायला लागतं आपल्या ठेल्यावर किंवा गाड्यावर, घरच्या घरी बनवायचे हे मोमोज. थोडासा वेळ लागतो, कष्ट लागतं, पण घरच्या घरी किती पण खावा आणि टेस्टी, हायजीन आणि स्वच्छता. तर हे आपल्या मोमोजसाठी नक्कीच कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करून जावा जाता जाता. आणि आतली भाजी बघा, गरमागरम असे मोमोज तयार होते, हाताला चटका बसत होते. आणि बघा आतला कलर किती छान लाल भडक होत आहे आणि चवीला छान झालते हे मो मोमोज बघा. तर असंच आपल्या चॅनेल पाहत राहा. धन्यवाद. हा मोमोज डुबुक दिशेनं बुडवला हा सॉसमध्ये आणि जबरदस्त क्वालिटी झालते मोमोज हे.